Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे, माझंसुद्धा. आज मी तुम्हाला अशी झटपट बनणारी रेसिपी दाखवते आहे. ॲक्च्युली मी सुद्धा माझ्यासाठी एकटीसाठीच ते बनवते आहे, त्याच्यामुळे ती अशी बॅचलर्ससाठी खूप पटकन बनणारी आहे. बॅचलरचं दुःख मी जास्त समजू शकते. <laughs> सो आज ब आत्ता बनवते मटार कॉर्न पुलाव. सो वेळ न घालवता मी दाखवते तुम्हाला. कॅमेरामॅन आइए इधर फोकस कीजिए. हे मी एक चमचा तेल इथे ऑलरेडी तापत ठेवलेलं आहे. तुम्हाला त्याआधी तुम्हाला साहित्य दाखवते. एक छोटासा कांदा कट करून घेतलेला आहे स्लाईसमध्ये. हे खडे मसाले एक एकच घेतलेले आहेत, कारण का मी एकटीसाठीच ते बनवते आहे. ते आणि त्याच्यानंतर ही कोथिंबीर आणि हा थोडासा पुदिना रफली कट करून घेतलेला आहे. सो आता मी ह्याच्यामध्ये हे सगळे खडे मसाले टाकते. तुमच्याशी बोलेपर्यंत तेल गरम झालेलं आहे छान. खडे मसाले टाकते. त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं पण टाकणार आहे, अगदी थोडंसं किंचितसं, बस. थोडीशी ह्याच्यात मी हिंग पावडर टाकते, एकदम किंचितशी, बस, that's it. So हे सगळं छान झालेलं आहे. आता मी ह्याच्यात कांदा टाकलाय. आता कांदा छान फ्राय झालेला आहे. ह्याच्यामध्ये अगदीच थोडेसे घ एक दोन तीन मसाले, दोन तीन पण नाही ॲक्च्युली दोनच, थोडीशी हळद चवीपुरती, त्याच्यानंतर लाल तिखट किंचितसं चवीपुरतं, बास, धणे जिरे पावडर. कॅमेरामॅन जरा इकडे दाखवा. बस, एवढेच मसाले टाकलेले आहेत, बघू शकता. आणि कांदा सुद्धा छान फ्राय झालेला आहे. मसाला थोडा वेळ परतू देते. हे ॲक्च्युली मी खूप कांदा फ्राय करत नाही, कधीतरीच, अगदी जे मेन मेन पदार्थ असतील त्याच्यामध्येच, कारण का तो तसाही छोटूसा कुकर आहे, तो त्याची तो थोडासा असं ते एकदम काय काय कुकरचे थोडेसे जे बा जाड कोटिंगचे असतात, हा पातळ कोटिंगचे आहे. सो कांदा पटकन फ्राय होतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यात जास्त वेळ ते फ्राय करत नाही. आणि हा पटकन होणारा पुलाव आहे, एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये.
कांदे छान फ्राय झालेले आहेत. आणि बरं, मी जे मसाले वापरलेत ती धणे जिरे पावडर घरी बनवलेली लाल आणि लाल तिखट, हळद. ह्याच्याऐवजी तुम्ही ऐवजी ह्याच्याऐवजी तुम्ही एव्हरेस्टचा बिर्याणी जो काही पुलाव मसाला येतो तोही टाकू शकता, तोही छान लागतो. सो मी कधी कधी तो टाकते, पण आत्ता मी हे घरच्या साध्या मसाल्यांमध्ये बनवलेलं आहे, ब-, टाकलेले आहे. हे मी थोडेसे मटार आणि कॉर्न धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. कॅमेरामॅन इधर फोकस कीजिए. ह्याच्यात असे छान मस्त फ्राय करून घ्यायचं. हे इथे छान मटर आणि कॉर्न फ्राय झालेले आहेत. अर्धा वाटी तांदूळ माझ्यापुरती एकटीपुरती बनवते, सो दोनदा तीनदा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकते मी, छान मिक्स करून घेते ह्याच्यामध्ये. मस्त वास येतो. बरं, आत्ता खरा गेम चेंज होणार आहे, हे सगळं गेम चेंजर होणार आहे. कारण का ही जी आपण रफली जे काही, अ, पुदिना कापून घेतलाय तो ह्याच्यातच टाकायचा फोडणीत, तर त्याचा अर्क खूप छान उतरतो ह्याच्यामध्ये आणि ते मिक्स करून घ्यायचे. बरं, ही जी रेसिपी आहे, रेसिपी म्हणजे हे जे काही कांदा आणि मी, अ, कांदा नाही सॉरी कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय, ही, अ, मी माझ्याकडे एक जेव्हा ताई होत्या, मी, मी सिरियल करत होते, मला वेळ नव-, नसायचा, सो त्याच्यामुळे मी तेव्हा जेव्हा सलग शूट करत होते आणि एक ताई होत्या जेवण बनवायला, अ, सो ही त्यांची रेसिपी, रेसिपी म्हणजे त्यांनी मला सांगितलं होतं की, अ, असं कोथिंबीर आणि पुदिना, अ, कोथिंबीर आपण मोस्टली टाकतोच फो-, फोडणीमध्ये कधी कधी, तर पुदिना पण, अ, टाकत जा तुम्ही, तर त्याची एक छान चव त्याला येते त्या भाताला. आणि खरंच एकदा करून बघा तुम्ही. आता आपलं चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकते मी. हा ये मेरा स्ट्रगल, असं असं करून जे काही मी टाकते. आहा, हे जे काही पुदिनाने आणि कोथिंबिरीने गेम चेंज केलेला आहे, गेम चेंज. इथे तुम्ही बघू शकता मी अंदाजे पाणी टाकलेलं आहे आणि बास आहे तेवढं.
डन, डना डन झालं. आपल्या तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपला मटार कॉर्न पुलाव तयार आहे. सो भूक लागलेली असेल, आप तुमच्याकडे वेळ कमी असेल, खास करून जे बॅचलर्स राहत असतील, म्हणजे बॅचलरमध्ये, त्यांच्यासाठी पटकन बनणारी झटपट रेसिपी आहे. सो आता हे तीन चार शिट्ट्या होईपर्यंत जरा आता मी बसते. Time please. तर झालेला आहे आपला तीन चार शिट्ट्यांमध्ये भात तयार आहे. फार वेळ नाही लागला, अगदी दहा ते पंधरा मिनिटं, हे पण मी जास्तच सांगितले. उघडून बघते आता. येस, बघू शकता मस्त गरम गरम वाफ येते याच्यामध्ये. हा बघा, झालेला आहे. त्याच्याबरोबर मी खाणार आहे ही चिंग्सची शेजवान चटणी. ॲक्च्युली हो सॉरी, पण हे माझं कॉम्बिनेशन आहे. <laughs> मेरी बेइज्जती हो गई है, खुल नहीं रहा है मेरे से. फायनली इज्जत वाचवली बाबा. बरं, ह्याच्याबरोबर तुम्ही लोणचंही खाऊ शकता किंवा तुम्हाला जे काही आवडत असेल ते, पण मला पर्सनली ह्याच्याबरोबर शेजवान चटणी खूप आवडते, कारण हे माझं कॉम्बिनेशन आहे आणि प्लीज तुम्ही पण ते ट्राय करावं असं मला वाटतं. खरंच खूप टेस्टी लागतं हे, एकदा ट्राय करा पण प्लीज. हे शेजवान चटणी विथ कॉर्न मटर पुलाव खरंच ट्राय करा. सो येस, हा वास तर कमाल येतोय विथ शेजवान चटणी. प्लीज तुम्ही हे कॉम्बिनेशन ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये पण सांगा प्लीज तुम्हाला हे कॉम्बिनेशन आवडतं का. आणि न-, तुम्हाला नसेल ट्राय करायचं तर तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता. सॉरी, खूपच गरम आहे. हम्म, मस्त झालेलं आहे छान. आता मी जेवणार आहे, खूपच भूक लागली. नेहमीचा आग्रहाचा हक्काचं तुम्हाला सांगणं, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा जितकं शक्य होईल आणि सबस्क्राईब करा. आपलं चॅनल मोठं व्हायला पाहिजे. So yes, love you and bye.